सर्व भावी शिक्षक शिक्षिकांना नमस्कार. मी ओटी सर. आज आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेद्वारा आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस, ज्याचं पेपर दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला होणार आहे, या पेपरचं जे टी ई टीची परीक्षा आहे, ज्याला आपण टीचर्स इलिजिबिलिटी टेस्ट म्हणतो, या पेपरमध्ये जी आपली भाषा असते मराठी, जवळजवळ आपण महाराष्ट्रात राहतो तर मॅक्सिमम जे काही शिक्षक होऊ पाहणारे विद्यार्थी आहेत त्यांची जी प्रथम भाषा असते ती मराठी असते किंवा द्वितीय असली तरी चालेल, पण ही जी मराठी भाषा असते मग तो पेपर एक असो किंवा पेपर दोन असो, या सर्वांसाठी लागू पडते. आता यामध्ये एक महत्त्वाचं आम्ही काय केलं आहे, थोडंसं बायफर्केशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे की मराठीमध्ये आपल्याला मराठी भाषेवर, मराठी वाङ्मयावर, मराठी व्याकरणावर, सोबतच मराठीमध्ये जे काही गद्य आणि पद्य आहेत त्यांचे उतार्यावर वेगवेगळे प्रश्न विचारतात. तीस मार्काचे आपल्याला प्रश्न विचारतात. तर उतारा वाचून त्यावर जे आलेले जे प्रश्न आहेत ते आपण डी एड धारक किंवा बी एड धारक असल्यामुळे साहजिकच तेवढे कठीण आपल्याला जात नाही, आपण सोप्या पद्धतीने ते उत्तरे आपण देण्याचा प्रयत्न करतो. पण इतर जे प्रश्न आहेत त्यांचा सराव जास्तीत जास्त व्हावा म्हणून आज आपण या टीचर एलिजिबिलिटी टेस्टमध्ये जी भाषा आहे मराठी भाषा, यामध्ये उतार्याव्यतिरिक्त जे प्रश्न आहेत जे परीक्षेमध्ये विचारतात त्या प्रश्नाविषयी आपण काय करूया, चर्चा करूया, माहिती जाणून घेऊया आणि त्या प्रश्नांविषयी समजून घेऊया. तर भाषा मराठी चा अभ्यास करताना मराठी भाषा, या मराठी भाषेमध्ये आपल्याला एकशे पन्नासपैकी जे मराठी भाषेवर जे येतील ते तीस प्रश्न येतील. पैकीच्या पैकी गुण मिळवूया. मी असं म्हटलं नाही की पैकीच्या पैकी गुण मिळवा, कारण की मला जर तुमच्यासाठी काही करता आला तर आनंद होईल. मी आणि आपण दोघेही मिळून या मराठी भाषेचे एवढे प्रश्नांचे प्रकार बघूया की आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये टी ई टी परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी गुण तीस पैकी तीस कस गुण कसे मिळतील याविषयी आपण प्रयत्न करूया. तर चला आपण सुरू करूया. फोटो मोठी होत आहे, चला आपण सुरू करूया. आपला आजच्या पहिल्या प्रश्नाकडे आपण वळूया. मराठी.
तर बघा, इथं पहिला प्रश्न दिलेला आहे की माणूस विविध प्रकारचे आवाज काढतो त्याला आपण रिकामी जागा म्हणतो. माणूस वेगवेगळ्या प्रकारचे आवाज काढतो त्याला आपण रिकामी जागा म्हणतो. आता याच्यामध्ये जे चार ऑप्शन्स आहेत, चार पर्याय आहेत आपल्याला इथं बघा, आपल्या परीक्षेमध्ये एक दोन तीन चार असे पर्याय येतील आणि त्यापैकी आपल्याला क्रमांक लिहायचा आहे. इथं अ ब क ड या प्रकारे आहे, पण तयारी करताना क कसल्याही प्रकारचे समजा प्रश्न आपल्याकडे आले तरी पण काही हरकत नाही, आपल्याला एक दोन तीन चारमध्ये प्रॅक्टिस करायची आहे. पण इथं आपल्याला अ ब क ड असं दिलेलं आहे. सर, माणूस विविध प्रकारचे आवाज काढतो त्याला आपण रिकामी जागा म्हणतो. आता पहिला आपला जो पर्याय दिलेला आहे तो आहे संकेत. आता संकेत ही आहे, संकेत म्हणजे भाषणाची एक आकृती आहे. संकेत काय आहे? भाषणाची आकृती. आपण काय म्हणतो? भाषणाची आकृती आहे जी व्यक्ती, ठिकाण, गोष्ट किंवा एखाद्या घटनेचा काय देते? संदर्भ देते. आता ह्या संकेतमध्ये आवाजाचा काहीही संबंध नाही, त्यामुळे पहिला जो आपला जो पर्याय आहे, ऑप्शन आहे, तो तर होणार नाही. आता दुसरी गोष्ट, कधी कधी आपल्याला, कारण की एका मिनिटामध्ये एक एक प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे आणि मराठी भाषेमध्ये आपण काय करू शकतो, वेळेची बचत करू शकतो, जेणेकरून आपल्याला इतर जे विषय आहेत त्यामध्ये तो वेळ आपल्याला काय करता येईल, खर्ची करता येईल किंवा कामी आणता येईल. तर दुसरा जो आहे आवाज म्हणजे ध्वनी, आवाज म्हणजे ध्वनी, त्यामुळे आपला जो पर्याय क्रमांक दोन आहे ध्वनी, हा आपला काय राहील, बिनचूक किंवा अचूक अचूक उत्तर राहील. परीक्षेमध्ये तुम्हाला ब येणार नाही तर दोन असं पर्यायावर लिहिलेलं दिसेल. त्यानंतर दुसरं दिलेलं आहे विशिष्ट प्रदेशात बोलल्या जाणाऱ्या भाषेला रिकामी जागा म्हणतात. आता हा खूप सोपा आहे. आता विशिष्ट प्रदेशात, विशिष्ट प्रदेशात, आता प्रदेशात दिलेला आहे, विशिष्ट प्रदेशात दिलेला आहे, त्यामुळे त्या भाषेला आपण काय म्हणूया, प्रादेशिक भाषा म्हणूया. मला वाटते तुमच्यापैकी कित्येक तरी लोकांना या प्रश्नाचे उत्तर अगोदरच माहीत असेल, तरी पण आपण कसल्याही प्रकारचा प्रश्न येऊ शकतो, कधी कधी खूप सोपा प्रश्न आला तरी पण आपण काय करतो, गोंधळून जातो. तर विशिष्ट प्रदेशात आहे म्हणून काय राहील, ते प्रादेशिक भाषा राहील. रिकामी जागा ही भाषा महाराष्ट्राची राजभाषा आहे, याला पण आपण सोप्या पद्धतीने सांगू शकतो. त्याचे उत्तर काय असेल, मराठी हे असेल. त्यानंतर कोणतीही भाषा ही जन्मसिद्ध नसते. चौथ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, कोणतीही भाषा ही जन्मसिद्ध नसते. जन्म झाल्यानंतर कोणतीच भाषा आपल्याला बोलता येत नाही, ती रिकामी जागा लागते. आता काय लागते, बोलावी लागते, लिहावी लागते, शिकावी लागते की यापैकी काही नाही. तर कोणती भाषा आपल्याला काय करावी लागते, शिकावी लागते. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, जे पर्याय क्रमांक तीन आहे किंवा पर्याय क्रमांक क आहे हा आपला काय असेल, बरोबर उत्तर असेल.
त्यानंतर पाचवा प्रश्न दिलेला आहे, कवितेच्या आशय व अभिव्यक्तीमध्ये आमूलाग्र बदल म्हणजे रिकामी जागा होय. आता इकडं बघा, कवितेचा आशय, कोणाचा आशय? कवितेचा आशय व अभिव्यक्ती. कवितेचा जो काही आशय आहे आणि अभिव्यक्ती आहे त्यामध्ये काय करणे? आमूलाग्र बदल करणे. आता जिथं काही बदल होतो त्याला आपण काय म्हणतो? क्रांती म्हणतो. आता इथं क्रांती क्रांती क्रांती, पर्याय क्रमांक एक मध्ये सुद्धा क्रांती आहे, दोन मध्ये सुद्धा क्रांती आहे, तीन मध्ये सुद्धा क्रांती आहे, है ना. पहिला आपला साहित्य क्रांती आहे, दुसरा शैक्षणिक क्रांती आहे, तिसरा काव्य क्रांती आहे आणि चौथा यापैकी नाही आहे. तर तीन आहेत. आता ही जी क्रांती आहे ही कोणाविषयी क्रांती आहे? कवितेविषयी क्रांती आहे. म्हणून आपला ऑप्शन क्रमांक काय होईल? काव्य क्रांती हा आपला बरोबर उत्तर असेल. हे आपल्याला काय करायचं आहे, काही क्षणामध्येच आपल्याला शोधायचं आहे. त्यानंतर महाकाव्य हे रिकामी जागा पद्याचा प्रकार आहे. आता बघा, महाकाव्य काय म्हटलेलं आहे इथं? महाकाव्य हे रिकामी जागा, हे रिकामी जागा, महाकाव्य हे रिकामी जागा पद्याचा प्रकार आहे. आता हे जे महाकाव्य आहे, आता पद्य म्हणजे काय? तर जनरली ज्याला गेयता म्हणजे गायन करतो, ज्याच्यामध्ये यमक असतात, ज्याला एक विशिष्ट चाल असते, त्याला आपण काय म्हणतो? पद्य म्हणतो. पण प्रत्येक गेयता असलेले, यमक असलेले किंवा चाल असलेले तेच पद्य असते असं नाही. मुक्त छंद हे जे काही पद्य प्रकार आहे हे याला काय आहे? अपवाद आहे. तर इथं आपल्याला विच-, विचारलेलं आहे महाकाव्य हे रिकामी जागा पद्याचा प्रकार आहे. तर महाकाव्य हे जे काही पद्याचा प्रकार आहे हे परवृत्तीय पद्याचा प्रकार आहे. कोणता? परवृत्तीय पद्याचा प्रकार आहे. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. सुनीत हा रिकामी जागामधून मराठीत आलेला काव्यप्रकार आहे. तर सुनीत हा जे काही काव्यप्रकार आहे हा नो डाऊट इंग्रजीमधून आलेला आहे. कोणत्या भाषेतून आलेला आहे? इंग्रजी भाषेतून आलेला हा काय आहे? काव्याचा एक प्रकार आहे. त्यानंतर भाषण व लेखन हे रिकामी जागा व्यापाराचे साधन, आता व्यापाराचे नाही वापराचे साधन आहे. तर भाषण आणि लेखन हे कशाचे वापराचे साधन आहे? भाषण आणि लेखन. तर याद्वारे आपण काय करतो? आपण काय करतो? आत्मविस्कार, आत्मविस्कार करतो किंवा आत्मपरीक्षण करतो किंवा आत्मज्ञान घेतो किंवा यापैकी नाही. तर भाषण आणि लेखनातून आपण आत्मविस्कार करत असतो. त्यामुळे पर्याय क्रमांक एक याचं काय होईल? उत्तर होईल. त्यानंतर आपण पुढल्या प्रश्नाकडे वळूया. मजकुरातील अक्षर ओळखून त्याचे ध्वनीत रूपांतर करणे म्हणजे रिकामी जागा होय.
काय म्हटलं आहे? मजकुरातील अक्षर ओळखून त्याचे ध्वनीत रूपांतर करणे म्हणजे रिकामी जागा होय. आता ही जी प्रक्रिया आहे आता सध्या सुरू आहे. आपण काय करतो, जे मजकूर दिला आहे त्याचा अक्षर ओळखतो आणि त्याला ध्वनीत रूपांतर करतो. जसं मी ध्वनीत रूपांतर करत आहे, या म्हणजेच मी काय करत आहे, वाचन करत आहे. म्हणजेच मी काय करत आहे, वाचन करत आहे. म्हणजेच मजकुरातील जे काही अक्षर आहेत त्यांच्या ओळख करून त्यांना ध्वनीत रूपांतर करण्याच्या प्रक्रियेला आपण काय म्हणतो, वाचन करणे असे म्हणतो. आता नंतर असं दिलेलं आहे की वाचनात रिकामी जागा अंतर्भूत असते. तर वाचनामध्ये काय अंतर्भूत असते? आपण वाचन करतो म्हणजे काय करतो नेमका? अर्थग्रहण करतो, समाधान करतो, संस्मरण करतो, फक्त मेमराईज करतो किंवा यापैकी नाही. तर आपण वाचन करतो याचा अर्थ त्याचा काय आपण काय करतो, अर्थग्रहण करतो. म्हणून पर्याय क्रमांक एक याचा काय असेल, उत्तर असेल. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया की अश्रवण म्हणजे रिकामी जागा श्रवण होय. अश्रवण काय दिलेलं आहे? अश्रवण म्हणजे रिकामी जागा श्रवण होय. आता अश्रवण, अश्रवण, अ म्हणजे नाही, अ म्हणजे नाही, याचाच अर्थ अश्रवणाला आपण काय म्हणूया, अर्थहीन श्रवण म्हणूया. काय म्हणूया? अर्थहीन श्रवण म्हणूया. म्हणून पर्याय क्रमांक तीन किंवा पर्याय क्रमांक क याच्या काय असेल, उत्तर असेल. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. औपचारिक संभाषण हे अनौपचारिक संभाषणाच्या नेमके रिकामी जागा आहे. आता बघा या शब्दांमध्ये ज्याचा उत्तर दडलेला आहे. पहिला काय दिलेला आहे, औपचारिक संभाषण हे अनौपचारिक संभाषणाच्या नेमके रिकामी जागा आहे. आता औपचारिक आणि अनौपचारिक हे एक दुसऱ्याचे कोणते शब्द आहेत, विरुद्धार्थी शब्द आहेत. म्हणजेच याचा उत्तर काय येईल, हे एक दुसऱ्याचे नेमके विरोधी आहेत. काय आहेत? विरोधी आहेत. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया की भाषण हे रिकामी जागा असते. भाषण हे रिकामी जागा असते. आता भाषण म्हणजे आपण काय करतो, भाषण म्हणजे आपण काय करतो, तर भाषण म्हणजे आपण काय करतो, प्रकटीकरणात्मक असते की संवेदनक्षम असते की प्रेरक असते किंवा यापैकी नसते. तर भाषण हे नेहमी काय असते, प्रकटीकरणात्मक असते. त्यानंतर आपण पुढल्या प्रश्नाकडे वळूया. त्यानंतर भाषण म्हणजे भाषण म्हणजे बोलणाऱ्याच्या शब्दातून होणारे त्याच्या आणि रिकामी जागा विकारा विचारांचे प्रकटीकरण. आता बघा, आता पुढल्या मागच्याच प्रश्नामध्ये भाषण हे काय असते, प्रकटीकरणात्मक असते आणि इथं दिलेलं आहे भाषण म्हणजे काय आहे, प्रकटीकरण. म्हणजे कधी कधी एकाच प्रश्नामध्ये आपल्याला दुसऱ्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर मिळू शकतो. तर भाषण म्हणजे बोलणाऱ्याच्या शब्दातून होणारे त्याच्या रिकामी जागा आणि विचारांचे प्रकटीकरण. तर बोलणाऱ्याच्या शब्दातून त्याचे काय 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 प्रकट होते, तर त्याचे मनोवृत्तीचे प्रकट होते की स्वभावाचे प्रकट होते की प्रेरक, त्याच्यानंतर आपण काय म्हणतो वर्तनाचे प्रकटन होते की यापैकी नाही. तर भाषण म्हणजे काय असते, त्याच्या मनोवृत्तीचे काय होते, मनोवृत्ती आणि विचारांचे काय होते प्रकटन होते. त्याच्या मनाचे विचार तो काय करतो, भाषणाद्वारे बोलून दाखवतो. त्यानंतर पुढला प्रश्न आहे, भाषेवर प्रभुत्व मिळवण्यासाठी श्रवण, वाचन, भाषण या मूलभूत क्षमता आवश्यक ठरतात. या मूलभूत क्षमता आवश्यक ठरतात. आता भाषेवर प्रभुत्व मिळवण्यासाठी श्रवण आवश्यक आहे, म्हणजे ऐकणे आवश्यक आहे, वाचणे आवश्यक आहे, भाषणसुद्धा आवश्यक आहे, त्यासोबतच लेखनसुद्धा तेवढंच आवश्यक आहे. त्यामुळे या जे हे जे काही प्रश्न आहे या प्रश्नाचे उत्तर काय येईल, आपला पर्याय क्रमांक एक हे त्याचे काय होईल, उत्तर होईल. त्यानंतर आपण पुढल्या प्रश्नाकडे बघूया, वळूया. कोणतीही भाषा शिकण्यासाठी त्या भाषेचे लक्षपूर्वक रिकामी जागा असते किंवा आवश्यक असते. आता इथं कोणतीही भाषा जर आपल्याला काय करायची आहे, शिकायची आहे, तर त्या भाषेचे लक्षपूर्वक आपल्याला श्रवण करणे आहे म्हणजे ऐकणे आहे, मनन करणे आहे की आकलन करणे आहे की यापैकी नाही. तर कोणतीही भाषा शिकायची असेल तर पहिली जी स्टेज आहे, पहिली जी पायरी आहे त्याला आपण काय करायला पाहिजे, श्रवण करायला पाहिजे लक्षपूर्वक. आणि ते कसं लक्षपूर्वक श्रवण करणे आवश्यक आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक याच्या काय असेल, उत्तर असेल. त्यानंतर पुढला प्रश्न दिलेला आहे, सृजनात्मक लेखन हे रिकामी जागा असते. सृजनात्मक या नावामध्ये ज्याचा अर्थ दडलेला आहे, सृजनात्मक लेखक हे नेहमी स्वतंत्र असते, ते मार्गदर्शीय राहत नाही, परतंत्र राहत नाही किंवा यापैकी नाही, हे तर होणारच नाही. तर सृजनात्मक लेखन हे नेहमी स्वतंत्र असते. त्यानंतर पुढला आपण प्रश्न बघूया, निकोप करताना, निकोप वाचन करताना. आता इथं दिलेलं आहे की निकोप वाचन म्हणजे काय. सर्वात पहिला प्रश्न आपल्याकडे येतो की निकोप वाचन म्हणजे काय, तर वाचन करताना जे काही आपण पुस्तक वाचतो त्यावर खाडाखोड न करणे, त्यावर अंडरलाईन न करणे, त्यावर कोणती खून न करणे, त्यानंतर त्या पुस्तकाला ज्या पुस्तकाला आपण वाचतो त्या पुस्तकाला व्यवस्थित कव्हरिंग करून ठेवणे, त्यानंतर त्या पुस्तकाला वाचून झाल्यानंतर व्यवस्थित कपाटामध्ये ठेवणे आणि ते पुस्तक वाचून झाल्यानंतर आपल्या स्वतःचे काय करणे, नोट्स काढणे, या वाचनाला आपण काय म्हणतो, निकोप वाचन असे म्हणतो. काय म्हणतो, निकोप वाचन म्हणतो. तर निकोप वाचन करताना आपल्याला काय करावे, तर पुस्तक डोळ्याजवळ ठेवावे असं होत नाही, पुस्तक मुडवावे, पुस्तक मुडवावे, पुस्तकाला व्यवस्थित ठेवावे, हा त्याच्या काय होईल? ऑप्शन होईल. त्यानंतर रिकामी जागा हे मानवजातीला मिळालेले सर्वश्रेष्ठ असे वरदान आहे. विज्ञान, भाषा, जीवन यापैकी नाही. याचं काही सांगायची गरज नाही, आपण भाषेचा अभ्यास करत आहोत, त्यामुळे काही भाषा हे मानवजातीला मिळालेले सर्वश्रेष्ठ असे वरदान आहे, कारण की भाषेद्वारे आपण काय करतो? आपल्या भावनांची अभिव्यक्ती करतो. त्यानंतर मनुष्य हा रिकामी जागा प्राणी आहे, हे सुद्धा अतिशय सोपं आहे, तुम्ही पण सांगू शकता, मला कमेंट्स करू शकता, सर मनुष्य हा रिकामी जागा प्रिय प्राणी आहे. कोणता प्रिय प्राणी आहे? समाजप्रिय प्राणी आहे. Human being is a social animal आपण म्हणत राहतो. माणूस हा समाजप्रिय किंवा समाजशील प्राणी आहे असे आपण म्हणत राहतो. त्यानंतर पुढल्या प्रश्नाकडे आपण वळूया. मला काही सांगायचे आहे, मला काही सांगायचे आहे असे प्रत्येक व्यक्तीची रिकामी जागा असते. मला काही सांगायचे आहे असे प्रत्येक व्यक्तीची रिकामी जागा असते. काय असते? धारणा असते का, भूमिका असते का, प्रवृत्ती असते का, किंवा यापैकी काहीच नसते? तर मला काही सांगायचे आहे हे काय असते? प्रत्येक व्यक्तीची प्रवृत्ती असते. प्रत्येक व्यक्तीची काय असते? प्रवृत्ती असतो, धारणा नसते. आपण एखाद्या विषयी जे काही तर्क करतो त्याला आपण धारणा म्हणतो, तर आपली काय असते? प्रवृत्ती असते. मला काही सांगायची ही आपली प्रवृत्ती असते. रिकामी जागा हे वस्तूंचे किंवा कल्पनांचे प्रतीक असतात. काय? शब्द, रंग, छायाचित्रे की की यापैकी नाही. तर इथं जो बावीसवा प्रश्न आहे, रिकामी जागा हे वस्तूंचे किंवा कल्पनांचे प्रतीक असतात, तर याच्या उत्तर येईल शब्द हे नेहमी वस्तूंचे किंवा कल्पनांचे काय असतात? प्रतीक असतात. त्यानंतर पुढला प्रश्न दिलेला आहे, रिकामी जागा हीच खरी हृदयाची भाषा असते. आता हृदयाची भाषा, हृदयाची, मी कोणतीही भाषा बोलत असेल, मुझे हिंदी आती है, I can speak English also, मला मराठी पण बोलता येते, मला इतर भाषा बोलता येतात, पण जी काही जी काही हृदयाची भाषा माझी असेल ती कोणती भाषा असेल? माझी मातृभाषा असेल. त्यामुळे त्यामुळे याचं जे उत्तर येईल ते पर्याय क्रमांक तीन किंवा क असं त्याचा उत्तर असेल. मातृभाषा ही आपली काय असते? हृदयाची भाषा असते. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया आपण. जीवनाचे असे एकही दालन नाही की जिथे रिकामी जागा उपयोग नाही. काय उपयोग नाही? पुन्हा आपण म्हणू शकतो नो डाऊट, कशाचा उपयोग नाही? भाषेचा उपयोग नाही. आपण जे विचारांचे देवाणघेवाण करतो, देवाणघेवाण म्हणजे तुम्ही मला जर कमेंट्स केले, तुम्ही असे बोलले तर देवाणघेवाण होईल, पण मी बोलत आहे, तुम्ही ऐकत आहात, हे सर्व कशामुळे शक्य झालेलं आहे? भाषेमुळे शक्य झालेलं आहे. तर इथं जीवनाची एक असे एकही दालन नाही जिथे रिकामी जागाचा उपयोग नाही, म्हणजे भाषेचा उपयोग नाही. त्यानंतर पुढल्या प्रश्नाकडे आपण वळूया.
मराठी लेखन हे रिकामी जागा असते. आता जे मराठीचे जे काही लेखन आहे हे कसे असते, तर इथं बघा, एखाद्या गोष्टीला मी जसे जसे काय करत असेल, उच्चारण करत असेल तसेच मी लिहिण्याचा प्रयत्न करतो. जसं उदाहरणार्थ मी शाळाला शाळा म्हटलं, शाळाला काय म्हटलं, शाळा म्हटलं, तर कदाचित मला शाळा लिहिताना साळा असंच कदाचित माझ्याकडून लिहिता लिहिलं जाईल. त्यामुळे मराठी लेखन हे कशानुसार असते, उच्चारानुसार असते, संभाषणानुसार नसते किंवा नीटनेटकेपणामुळे नसते किंवा यापैकी नाही हे तर होऊ शकत नाही. त्यानंतर पुढल्या प्रश्नाकडे वळूया आपण. पुढला प्रश्न आहे, पुढल्या प्रश्नाकडे वळूया. लक्षार्थ आणि ध्वन्यार्थ. काय रिकामी जागा, लक्षार्थ आणि ध्वन्यार्थ असे शब्दांचे वेगवेगळे तीन अर्थ असतात. म्हणजे शब्दाचे जे तीन अर्थ आहेत त्यापैकी दोन अर्थ इथं सांगितलेला आहे, लक्षार्थ आणि ध्वन्यार्थ. तर तिसरा अर्थ कोणता, तिसरा अर्थ कोणता, तर तिसरा अर्थ लोकार्थ होईल का, संदर्भार्थ होईल का, वाच्यार्थ होईल का, आणि यापैकी नाही हे ऑप्शन असेल का. तर वाच्यार्थ, लक्षार्थ आणि ध्वन्यार्थ. मी काय म्हटलं, वाच्यार्थ, लक्षार्थ आणि ध्वन्यार्थ असे शब्दाचे तीन अर्थ असतात. म्हणून आपला ऑप्शन क्रमांक तीन किंवा पर्याय क्रमांक तीन आपला काय असेल, उत्तर असेल. त्यानंतर रिकामी जागामुळे भाषेच्या अभ्यासाची पूर्वतयारी होते. कशामुळे? आता आपण भाषेच्या अभ्यासाची पूर्वतयारी कशामुळे आपली होत असते, इथं आपल्याला असं प्रश्न विचारलेला आहे. तर आपण भाषा शिकण्याऐवजी किंवा भाषेची तयारी करण्याऐवजी त्याला आपण काय करतो, ऐकतो. ऐकतो म्हणजेच काय करतो, श्रवण करतो. म्हणजे श्रवणामुळे भाषेच्या अभ्यासाची पूर्वतयारी होते. <coughs> म्हणजे <coughs> सॉरी, श्रवण हा काय आहे त्याच्या योग्य उत्तर आहे. त्यानंतर श्रवण केलेल्या ग्रहणाची श्रवण केलेल्या ग्रहणाची भाषण ही रिकामी जागा असते. श्रवण केलेल्या ग्रहणाची भाषा ही रिकामी भाषण ही रिकामी जागा असते. तर आपण जे काही श्रवण श्रवण केलेलं आहे म्हणजे आपण जे काही ऐकलेलं आहे त्याचा आपण काय करतो, भाषण करतो. म्हणजे त्याची आपण काय करतो, अभिव्यक्ती करतो. आपण नक्कल करत नाही, प्रतिकृती करत नाही, तर आपण काय करतो, ती जे आपण श्रवण केले त्याची अभिव्यक्ती करतो. त्याला आपण काय म्हणतो, काय म्हणतो, भाषण म्हणतो. त्यानंतर अनौपचारिक संभाषणात कोणताही रिकामी जागा पाळलेला नसतो. प्रश्न नेहमी काळजीपूर्वक वाचावा, कारण की भाषेमध्ये काही प्रश्नांची उत्तरे हे प्रश्नामध्येच दडलेले असतात. अनौपचारिक अनौपचारिक भाषणात कोणताही रिकामी जागा पाळलेला नसतो. पहिला आहे नियम, दुसरा आहे संकेत, तिसरा आहे उपचार आणि चौथा यापैकी नाही. आता अनौपचारिक म्हणजे जिथं उपचार पाळले जात नाही, म्हणून याचे उत्तर काय येईल? उपचार. अनौपचारिक संभाषणात कोणताही उपचार पाळलेला नाही. ह्या अनौपचारिक शब्दामध्येच उपचार हा शब्द काय आहे? समाविष्ट आहे. ज्यामध्ये कोणताही उपचार पाळला जात नाही त्यालाच आपण काय म्हणतो? अनौपचारिक संभाषण असे म्हणतो. त्यानंतरचा प्रश्न आपण घेऊया. रिकामी जागा या प्रकारात विचारांचे आदान प्रदान होते. आता विचारांचे आदान प्रदान कोणत्या याच्यामध्ये होईल? व्याख्यानामध्ये होईल का? नाही, कारण की एक एक काय असेल, वक्ता असेल, बाकीचे सर्व काय असतील, श्रोता असतील. विचारांचे आदान प्रदान होणार नाही. चर्चा नक्की होईल. तर चर्चेमध्ये काय होते? विचारांचे आदान प्रदान, कारण की गप्पा गोष्टी ह्या सर्व अर्थपूर्णच असतील असं नाही. कधी कधी आपण वेळ काढू करण्यासाठी सुद्धा काय करतो? गप्पा गोष्टी करतो. तर चर्चा पर्याय क्रमांक दोन हा याचा काय असेल? योग्य उत्तर असेल. त्यानंतर शेवटचा प्रश्न आपण बघूया आजच्या यातला. आपण प्रयत्न करूया की दररोज किमान दोन ते तीन आपण काय करूया, जे तास आहेत ते तास अटेंड करूया. तर भाषेसाठी आज आपला या तासाचा शेवटचा प्रश्न असेल. आपण असे कितीतरी प्रश्न बघूया. आपण यानंतर जे काही उतार्यावर जे प्रश्न येतात ते सुद्धा बघूया. काय काय त्याच्यामध्ये आपल्याला टिप्स घ्याव्या लागतात ते सुद्धा बघूया. पण आजचा शेवटचा प्रश्न, साहित्याच्या रिकामी जागा घेऊन आनंद प्राप्ती करून घेण्याचे वाचन हे साधन आहे. साहित्याच्या काय घेऊन, आता साहित्य म्हटलं, काय म्हटलं, साहित्य म्हटलं तर त्याच्यामध्ये साहित्याचा अनुभव, साहित्याचा रसास्वाद, साहित्याचा प्रत्यय या तीनपैकी आपण साहित्याचा नेहमी काय करतो, रसास्वाद घेतो. साहित्याचा काय करतो, रसास्वाद घेतो आणि त्यानंतर आपल्याला काय होते, आनंद प्राप्ती होते. कारण की साहित्याचा आपल्याला जर रसग्रहण झालं, त्याचा अर्थ जर कळाला तर नेहमीच आपल्याला काय होतो, आनंद होतो. म्हणून साहित्याचा रसास्वाद घेऊन आनंद प्राप्ती करून घेण्याचे वाचन हे एक काय आहे, साधन आहे. अशा प्रकारे आजची तासिका आपण इथंच संपूया. जर तुम्हाला माझे शिकवणं आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जेवढे काही आमचे बंधू भगिनी आहेत जे शिक्षक होऊ पाहण्याचे स्वप्न रंगवत आहेत, वेळ खूप कमी आहे, आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करून त्यांना काय करा, शेअरसुद्धा करा. जर तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केले तर वेगवेगळ्या प्रकारचे आमचे जे काही टी ई टीवर येणारे जे व्हिडिओज असतील त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि त्याचा नक्कीच फायदा होईल. तुर्तास आज आपण इथंच थांबूया. आपली काळजी घ्या, तयारी करत राहा.